तिसरं सूत्र, ज्यावेळेस तुरीला दीड महिना होईल त्यावेळेस आपल्याला दोन ते तीन इंचाचा शेंडा खोडायचा आहे. वरचा वरचा शेंडा खोडला की चार फांद्या वाढतात. आता तुरीमध्येच आपल्याला शेंडा का खोडायचा आहे, दुसऱ्या पिकामध्ये शेंडा का खोडत नाहीत? तर त्याचं तांत्रिक जर बाब आपण विचारात घेतली तर तूर पिकामध्ये अपायकल डॉमिनन्स आहे. त्याच्या सगळ्यात वरचा जो बड असतो त्या बडमध्ये एक ऑक्झिन नावाचं कंटेंट असतं. ते ऑक्झिन्स खाली बड तयार होऊ देत नाही आणि फांद्या फुटू देत नाही. तो बड जोपर्यंत आपण काढून टाकत नाहीत तोपर्यंत खालून फांद्या फुटत नाहीत. दीड महिना झाला की एकदा शेंडा फोडून टाका, खालून फांद्या फुटायला चालू होतात. खालून त्या बड पस बड येतो आणि बडपासून फांद्या फुटायला चालू होतात. जर आपल्याला चार फांद्या वाढल्या तर एका एकराला पुन्हा एक क्विंटल उत्पन्न फक्त शेंडा फोडल्यामुळं वाढतं.